शहापूर तालुक्यातील वाशाळ्या फाट्यावरील दत्ता बुळे यांच्या घराला आग लागून घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन कृष्णा बुळे या चार वर्षीय बालकाचा आगीत होर पळून मृत्यू झाल्यानं बुले कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला शहापूरचे तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनेची परिस्थिती जाणून घेतली शासकीय सामाजिक क्षेत्रातून शक्य तितकी मदत पुरवून प्रभुनयन फाउंडेशनचे अध्यक्ष आनंद मवानी यांच्याशी संवाद साधून मदत करण्याचं आवाहन करताच मवानी यांनी तत्काळ मदत पोहोचवली प्रभु नयन फाउंडेशनचे देववानी वेदांत शर्मा ऋषभ पॉल श्री साई सहाय्य समितीचे निखिल करपे समाधान खातळे गणपत खातळे शरद धोंगडे अनिकेत यादव राजू देवळेकर आदी उपस्थित होते तहसीलदार परमेश्वर कासुळे प्रभु नयन फाउंडेशनचे देव मवानी तसंच त्यांच्या सहकार्यांच्या हस्ते जडित कुटुंबियांना कपडे अन्नधान्याची मदत करण्यात आली या प्रसंगी तहसीलदार परमेश्वर कासुळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं जी काय दुर्दैवी घटना कसारा या ठिकाणी घडलेली आहे यासाठी आम्ही शासकीय स्तरावरून जर त्या आदिवासी विकास विभाग असेल त्याच्याकडून घरकुल मिळण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहेत त्यांच्याकडची जी तात्पुरत्या स्वरूपाची जी मदत असते ती आम्ही त्या पहिल्याच दिवशी त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे या व्यतिरिक्त जे काही सामाजिक संस्था असतील आता आपण पाहिलं प्रभुनयन संस्था त्यांच्या आनंद मावानी जे आहे त्यांच्या माध्यमातून आत्ता आपण या ठिकाणी ज्या काही जीवनावश्यक वस्तू आहे त्याची मदत दिलेली आहे आणि अजून जी काही घराची डाकडू जी असेल किंवा त्यामध्ये जी काही दुरुस्ती असेल तीही आपण प्रभुनयन फाउंडेशनच्या माध्यमातून करण्याबाबत मी त्यांना विनंती केलेली आहे आणि निश्चित ते पण ती मदत करतील आणि जे काही ही दुर्घटना घडलेली आहे त्या कुटुंबाला जे काही प्रशासनाकडून किंवा ज्या काही सामाजिक संस्था असतील त्याच्याकडून आपण या ठिकाणी मदत देण्याचा प्रयत्न करतो आरबी न्यूज साठी पांडुरंग भांगरे इगतपूर